सर्व भाविक भक्तांनी देवासमोर येऊन खाली बसून घ्यायचं आहे. महिला भाविकांनी देवाच्या उजव्या साईडला बसून घ्यायचं, तर पुरुष भाविकांनी देवाच्या साईडला बसून घ्यायचं आहे. तसेच बाळूमामाची मेंढकी बंधू देवासमोर बसून घ्यायचा आहे. दोन मिनिट आपण आता नामस्मरणला सुरू करूया. ओम नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नमः शिवाय बाळू मामा शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय
ओम नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय
ओम नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय
बाळू मामा नमः शिवाय.
बाळू मामा नमः शिवाय
बाळू मामा नमः शिवाय.
बाळू मामा नमः शिवाय
ओम नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय
मोळे महाराज नमः शिवाय.
महाराज नमः शिवाय
मोळे महाराज नमः शिवाय.
महाराज नमः शिवाय
ओम नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय. हरसिद्धनाथा नमः शिवाय.
सिद्धनाथा नमः शिवाय.
मामा देवालया आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. बाळूमामाने कर्नाटकमध्ये जन्म घेतला. चिकोडी तालुका. गुरु संत बाळूमामा देवालय आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. बाळूमामाने जन्म घेतला कर्नाटकमध्ये चिकोडी तालुका, जिल्हा बेळगाव, अकोळ या गावामध्ये. आज बाळूमामाची समाधी एक आदमापूरमध्ये झाली. बाळूमामा जन्मी धनगर पण शेषाचे अवतार होते. बाळूमामाने धनगर कुळामध्ये जन्म घेतला, पण अवतारी मामांचा शेषाचा होता. बाळूमामा हयात असताना बरेच चमत्कार केलेले आहेत. ह्या भूतलावर भरपूर सत्ता चालवलेली आहेत. मेघराजावरती सत्ता चालवलेली आहेत, वायू देवावरती सत्ता चालवलेली आहेत, अग्नीवरती सत्ता चालवलेली आहेत, हौत्या नदीवरती सत्ता चालवलेली आहे, ह्या जमिनीवर सुद्धा बाळूमामाने सत्ता चालवली. कर्नाटकमध्ये रामदुर्ग तालुका मल्लापूर गावाला तीन वर्ष दुष्काळ होता आणि त्या ठिकाणी मामांची बकरी गेली. बाळूमामा तेव्हा घोड्यावर प्रवास होता मामांचा. मामा असताना बावीस घोडी मामांची.
आणि मामांचा घोड्यावर प्रवास होता आणि बाळूमामाने रामदुर्ग तालुका मल्लापूर गावाला पहिल्या दिवशी मुक्काम केला. आणि दुसऱ्या दिवशी इथं चारा नाही, पाणी नाही बकऱ्यांना, म्हणून पुढे जाणार होते. आणि मल्लापूर गावातले लोक म्हणा लागले, अकोळचा बाळू धनगर आलाय, तिच्या मुखातला जी शब्द येईल ती शब्द खरा होतोय आणि आमच्या गावाला पाऊस पडेल म्हणली. म्हणल्या पेटाला आली लोक मामाकडं, मामा आमच्या गावाला तीन वर्ष झाल्या दुष्काळ आहे मामा, पाऊस पाडके. अरे अंड्याच्या मी काय देव आहे काय देवरेशी आहे, सांगा की तुमच्या देवाला म्हणला. म्हणल्या पेटाला गेली लोक माघारी. आणि त्या गावामध्ये एक वजनदार शेतकरी होता देसाई म्हणून. त्या देसाईला जाऊन सांगितले, असं असं कुठला अकोळचा बाळू धनगर आलाय, तिच्या मुखातनं जी शब्द येईल ती शब्द खरा होतोय आणि आमच्या गावाला पाऊस पडतोय, तुम्ही तर सांगा की म्हणली. म्हणल्या पेटाला मग त्या देसाईला, देसाई म्हणला अरे जावा त्या धनगरला आमच्या वाड्यावर घेऊन या म्हणले. मग गावातली लोक आली मामांना बोलवायला, म्हणले आमचा देसाई बोलवलं. बाळू मामा म्हणले आज आम्ही बाबा मेंढरा पाळलोय बाबा, बकरी पाळलोय बाबा, कोण बोलवतो तिच्या दाराला गेलंच पाहिजे म्हणला. बाळू मामाने खांद्यावर घोंगड, हातामध्ये काटे, पायात कोल्हापूरची चप्पल असायची मामांच्या पायामध्ये. बाळू मामा पंधरा दिवसाला आंघोळ करत होते. ह्या दवादशीला आंघोळ केली तर पुढच्या दवादशीला बाळू मामा आंघोळ करत होते. पण बाळू मामाच्या अंगाला डाग लागाय सुद्धा परमिशन लागत होती, एवढी ताकद होती मामांची. व्यंकटगिरीचा धोळापा मामांना विचारला, बाळू मामा तुम्ही पंधरा दिवसालाच का आंघोळ करताय? तेव्हा बाळू मामाने सांगितलं, अरे धुळ्या रांडाच्या म्हणला काशी मध्ये पाट तीन बसून मला भक्त आंघोळ घालतात म्हणून सांगितलं. काशीमध्ये पाट तीन बसून भक्त आंघोळ घालतात म्हणजे बाळूमामा कोण होती? साक्षात भगवंत होती, ईश्वर होती. आणि आज कलियुगमध्ये साक्षात बाळूमामा म्हणजे एक परमात्माचा अवतार आहे. तसेच बाळूमामा गेले देसाईंच्या वाड्यावर जाऊन थांबले. थांबल्या भेटाला देसाई म्हणला, अरे धनगरा मला तीन वर्ष झाला दुष्काळ आहे, अरे पाऊस पाड की रे. मग बाळूमामा त्यांना पण असंच बोलले, मी काय देव आहे काय देवऋषी आहे, सांगा तुमच्या देवाला म्हणला. मग म्हणल्या भेटाला, नाही नाही तू पाऊस पाडायलाच पाहिजे म्हणली. नाही पाऊस पडला तर आमच्या खांबाला बांधून घालील म्हणले. मग बाळू मामाला राग आला, बाळू मामाला राग आला, असं डोळं रक्त बंद झाली मामांचे. मामा म्हणाय सुरू केला, अरे मेघराजा ही कलियुगातली लोक आहेत, मला नदी तीन तासात असं भरून चालली. पाऊस पडला, लोकांना आनंद झाला. लोक मामाला म्हणा लागले, मामा पाऊस पडला. अरे रांडाच्या माझ्याकडनं बळजबरीनं पाऊस पाडून घेतला रे तुम्ही, मी असो तर तुमच्या गावाला पाऊल ठेवणार नाही म्हणून बाळूमामा शपथ घेतली. आणि बाळूमामा असो तर त्या रामदुर्ग तालुका मल्लापूर गावाला गेली नाही. बाळूमामाने समाधी घेतल्यानंतर मामांची बकरी गेली.
अनेक लोक निघून गे आणि मंदिर बांधलं त्या ठिकाणी बाळूमामांचं. पण बाळूमामा असोच तर त्या गावाला गेले. एका मेघराजावरती सत्ता चाललेला म्हणजे बाळूमामा कोण आहे ते? साक्षात भगवंत आहेत, ईश्वर आहेत. आणि आज कलियुगमध्ये साक्षात बाळूमामा आहेत. तसेच बाळूमामा पाऊस पडले, इजापूर भागामध्ये गेले. इजापूर दोन साल चारलं बाळूमामाने आणि जमखंडी बशी आली, कृष्णा नदी आडवी आली मामांना. नदी तर पूर भरून चाललेला आहे, मामांना तर नदीच्या पलीकडे जायचं आहे. संघ असणारे मेंढकी म्हणा लागले, मामा काय तर मार्ग काढा आणि सांगा तुमच्या हलसिद्धनाथाला आणि तुमच्या पांडुरंगाला. म्हणले सांगा तुमच्या पांडुरंगाला आणि हलसिद्धाप्पाला त्या नदीबाईला वाट द्यायला सांगा म्हणला. अरे रांडेच्यानो येळ येईल तसं जायला लागल रे म्हणला. आणि बाळूमामाने ब्रिटिश सरकारने बांधलेला फुल होतं ती नेम धरून उभा राहिली. नेम धरून उभा राहिल्या पेटाला, ए गंगोताई माझी लेकरं माझी बाळ उपाशी आहेत का बाई म्हणला. अगं बाई मला नदीच्या पलीकडे जायचं आहे म्हणला, वाट दे ग बाई म्हणला. आणि खिशामधला भंडारा काढला, असं पाण्यामध्ये टाकल्या पट्ट्याला फोकस पडल्यासारखा रस्ता पडला. वरचं पाणी वर थांबलं, खालचं पाणी खाली थांबलं. मामांची बकरी निघून गेली, अनेक लोक निघून गेले. आणि बाळू मामा हाय तसं भंडारा टाकला, हाय तसं नदी व्हाया लागले. ए गंगूताई तुझं काय उपकार ठेवून घेत नाही म्हणला, आताच्या आता फिरतो म्हणला. आणि बाळू मामाने खिशामधून दहा रुपयाची नोट काढली आणि त्या पाण्यामध्ये सोडल्या पेटाला एक सुंदर स्त्रीचा हात त्या बाळू मामांचा दहा रुपयाचा नोट शिकरला. एका वाहत्या नदीवरती सत्ता चाललेली म्हणजे बाळूमामा कोण आहे ते? साक्षात भगवंत आहेत, ईश्वर आहेत. आणि साक्षात बाळूमामा ह्या कलियुगमध्ये साक्षात परमात्माचा अवतार आहे. मामाने सांगितलेलं आहे, ह्या पृथ्वीच्या अगोदर माझा जन्म झालेला आहे. ह्या पृथ्वीच्या अगोदर, ह्या पृथ्वी निर्माण व्हायच्या अगोदर माझा जन्म झालेला आहे. एका वेळी ह्या जगातल्या वल्ल्या झाडाला आग लागल त्या दिवशी ह्या जगात बाळू धनगर नाही असं समजा, तवर तुम्ही कुठून बी हाक मारा, बाळू धनगर तुमच्या पाठीवर आहे म्हणून सांगितले बाळू मामाने. तसेच बाळू मामा आहेत असताना चमत्कार करायचे, पण मी नाही बाबा, माझ्या हलसिद्धनाथाने केलं, माझ्या पंढरीच्या पांडुरंगाने केलं असं मामा बोलून दाखवत होती. काढून गेला काय तेवढं तर काढून घेताव की म्हटला. रास कवा भरणार आहे सा म्हटला. ठीक आहे, आता कोंबडी बिबड कापायचं, देवाला निवड करायचा आणि रास भरायचा. रास आता भरू नका म्हणला, पाटाच्या एक चिन्ह उगवतय, चिन्ह उगवल्या पटाला रास भरायचे, सूर्य उगूस रास भरायचे म्हणला. अहो तसं कसं म्हणला, तू अकुलचा बाळू धनगर सांगतोय म्हणून ऐकायचं म्हणला. म्हणल्या पटाला बळवंतराव पाटलाने बळवंतराव पाटलाचा पोरग कुशाप्पा पाटील, कुशाप्पा पाटील म्हणला, बाबा या मामांचं ऐकूया आपण, ह्यो मामा साधा सुद्धा दिसत नाही, ह्यो देव माणूस दिसतोय, या मामांचं ऐकूया बाबा म्हणला. आणि घराकडे गेली, जेवण केले आणि चार पोती घेऊन फळ्यावर झोपायला आली. आल्या पेटाला बाळूमामाने सांगितलेलं होतं, चिन्ह उगवल्या पेटाला रास भरायची, सूर्य उगवता रास भरायचं. मग चार पोती घेऊन बाळूमामाने सांगितलेलं होतं, हिने बघत होते ते चिन्ह कवा उगवत आहे, चिन्ह उगवलं, हिने रास भरायला चालू केली. हिने चारी पोती भरली, कळ्यावर हाय तेवढीच रास आहे. आणि परत पळत गेली घराकडे आणि पोती आणली आणि भरली, हाय खळ्यावर हाय तेवढीच रास आहे. हिच्या घरातल्या पोत्या संपल्या, शेजाऱ्यांच्या घरातल्या पोत्या आणल्या, रास आणि पळत होती, पोती आणत होती, भरत होती. जेव्हा सूर्य उगवला तेव्हा दोनशे पेंडीला बावीस पोती ज्वारी झाली. दोनशे पेंडीला बावीस पोती ज्वारी झाली. म्हणा लागला बळवंतराव पाटील, म्हणा लागला बाळू मामाला नाही तसलो बोललो आम्ही, दोन पोती ज्वारी होऊया तिथं बावीस पोती ज्वारी झाली आणि बाळू मामाची बकरी खाऊन. म्हणा लागला ह्यो साधा सुद्धा नाही, ह्यो साक्षात परमात्मा आहे आणि देव आहे ह्यो म्हणा लागला. म्हणून एक पोती ज्वारी घेतला आणि तळावर गेला. मामांना म्हणा लागला, मामा माझी चूक झाली देवा, तुला नाही तसलं बोललो देवा, मला माफ करून दे देवा म्हणा लागला. ए रांडाच्या म्हणला, माझा तुझा पूर्व जन्माचा संबंध आहे म्हणला, माझा तुझा पूर्व जन्माचा संबंध आहे रे म्हणला, तुला जवळ घ्यायचं आहे मला म्हणला. तसे त्या बळवंतराव पाटलाने बरेच वर्ष मामांच्या सेवेत लागले. या तिच्या घराण्यातला गोविंद गुरुजी म्हणून सुद्धा बाळू मामांच्या सेवेत आहे तिने. असं बाळू मामांचं एका कुणाचा उपकार ठेवून घेणारा देव नाही. आज दहा रुपये आपण जरी खर्च केला त्याला शंभर रुपये द्यायला लागणार. कुणी जरी दोन अगरबत्ती जाळली त्या अगरबत्तीचा सुद्धा उपकार फेडायला लागणार. कुणी त्या मेंढरांना चारा दिले त्यांच्या घरी जाऊन पाणी भरायला लागणार. कुणी मक्का दिलं त्यांच्या घरी जाऊन त्यांना मूठभर जरी मक्का दिलं तर मोठानं वाढवून देणारा देव आहे. आज म्हणून आज एकोणीस ठिकाणी बाळूमामांची पालखी ह्या बिन मालकीच, त्याला मालक कोण आहे? बाळूमामाने मामा असताना हजार बकरी होती, आज कमीत कमी सत्तर ऐंशी हजार मेंढरं झाली मामांची. तिला आज मामांच्या मेंढरामध्ये एवढी ताकद आहे, फार मोठी ताकद आहे का तिच्या अंगामध्ये छत्तीस कोटी देव लोकांचा अवतार आहे. आणि बाळू मामांनी सतयुग मध्ये माळाप्पा झालता, कलियुग मध्ये बाळाप्पा झाला. आणि कलियुग मध्ये बाळूमामाने बकऱ्यांचा अवतार कशासाठी घेतला? म्हणजे या जग कल्याणासाठी बाळूमामाने बकऱ्यांचा अवतार घेतला. देव परमात्मा होता, ईश्वर होता, या पृथ्वीच्या अगोदर जन्मलेला देव होता. देवाला बकरीच राखायची का गरज होती? तर बाळूमामाने ह्या कलियुग मध्ये ह्या बकऱ्यांचा अवतार नाही घेतला असता तर ह्या जगाचं कल्याण करणारा मालक कोण होता? म्हणून बाळूमामाने ह्या कलियुग मध्ये ह्या मेंढरांचा अवतार घेऊन जगाच्या कल्याणासाठी बाळूमामाने सांगितलेले आहेत, अरे माझी मेंढर ज्या ज्या ठिकाणी बसतील, ज्या ज्या ठिकाणी फिरतील, माझी पालखी बसत ती जागा पुण्यभूमी पवित्र होईल म्हणून सांगितलेले आहेत. म्हणून की बाळूमामांच्या बकऱ्यांचं पाऊल जरी आपल्या शेतात आपल्या दारात जरी पडवायचं तर पूर्व जन्माचा संबंध असेल तर त्या बाळूमामाच्या मेंढी माऊलीचं पाय तुमच्या रानामध्ये पडत असते भक्तांनो, एवढं लक्षात ठेवा. म्हणून आपण उद्या करूया, जरा माईकचं सिस्टीम बरोबर नाही, उद्या प्रवचन होईल चांगलं. तर तसेच बाळूमामाची बकरी आज लवटे वस्तीवर आले. उद्याचा एक दिवस पालखीचं मुक्काम ह्याच ठिकाणी राहील. परवा दिवशी हवेच्या पलीकडं नायकोडे म्हणून आहेत, त्यांच्या एकच दिवस त्यांनी म्हणत होते आम्हाला बी दोन दिवस द्या, पण आम्हाला कार्यक्रम आहे आषाढी सोळा, आषाढी सोळा प्रत्येक एकोणीस कळपामध्ये आषाढी सोळा होते. त्यामुळं चिंचोले कदमवाडी गावामध्ये आषाढी सोळाचं नियोजन केलेलं आहे. त्यामुळं उद्याचा एक दिवस सकाळची आरती, संध्याकाळची आरती आणि परवा दिवशी आरती होणार. परत नायकोड यांच्या जाणार तिथे एक दिवस, तिथं सुद्धा.